गेल्या काही दिवसात एकामागोमाग एक नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. अशातच मालिका विश्वात चर्चा आहे ती म्हणजे झी मराठीवरच्या आगामी लक्ष्मी निवास या मालिकेची. अगदी काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावर लक्ष्मी निवास या मालिकेचा प्रोमो शेअर करण्यात आला. या प्रोमोमध्ये मालिकेतील स्टारकास्टबद्दल उलगडा करण्यात आला होता. यामध्ये हर्षदा खानविलकर, तुषार दळवी, अक्षया देवधर, मीनाक्षी राठोड यांच्या महत्त्वाच्या भूमिका आहेत. दरम्यान आता या मालिकेत स्टार प्रवाहावरील एका नायिकेची वर्णी लागली आहे. सोशल मीडियावर झी मराठीचा एक नवा प्रोमो चांगलाच व्हायरल झाला. त्यामध्ये लक्ष्मी आणि निवास यांच्या मुलीचं लग्न होत असल्याचं दाखवण्यात आलं. यामध्ये अक्षया देवधर सोबत मन धागा धागा जोडते नवा फेम अभिनेत्री दिव्या पुगावकर देखील दिसत आहे. त्यामुळे आता दिव्याला पाहून प्रेक्षकांची उत्सुकता आणखी वाढली आहे. अक्षया आणि दिव्या मालिकेत त्यांच्या मुलीच्या भूमिकेत पाहायला मिळत आहेत. इतर कलाकारांची झलक या मालिकेच्या प्रोमोमध्ये दाखवण्यात आली आहे. एकीकडे घराचं स्वप्न आणि मुलीचं लग्न अशी इच्छा मनात बाळगणाऱ्या लक्ष्मी आणि निवास यांची कथा प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली आहे. स्वतःच्या घराचं स्वप्न बघणाऱ्या प्रत्येकाची गोष्ट असा या मालिकेचा आशय असल्याचं कळतंय. झी मराठी वाहिनीवरील ही आगामी लक्ष्मी निवास ही मालिका झी कन्नडाची मालिका लक्ष्मी निवासाचा मराठी रिमेक आहे. सध्या या नव्या मालिकेची सर्वत्र चर्चा रंगली आहे. तर तुम्ही या मालिकेसाठी किती उत्सुक आहात आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आपलं चॅनल मराठी वूडला सबस्क्राईब करायला विसरू नका.